प्रशासनावरती दबाव माझ्या पोराला वाशी मार्केटमध्ये गाळा मिळण्यासाठी कधीच केलेला नाही. माझ्या बायकोच्या नावानं एखादं हॉटेल होण्यासाठी गोरगरीब शेतकऱ्यांचं हॉटेल माझ्या नावाने करण्यासाठी केलेलं नाही. महार वतनच्या जमीन आहेत त्या वतनाच्या जमिनी नावावरती करण्यासाठी टाकलेलं नाही.
महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. आज आपण साताऱ्यातील कोरेगाव मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार महेशदादा शिंदे यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, आपलं कशा प्रकारे काम चालू आहे आता मतदारसंघामध्ये?
जी विकास कामं मागच्या अडीच वर्षामध्ये आम्ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादाच्या माध्यमातून जी मतदारसंघामध्ये केली, ज्या कल्याणकारी योजना केंद्राने आणि राज्यांनी या जनतेसाठी दिल्या, हाच एक मुद्दा घेऊन आज आम्ही जनतेच्या पुढं सामोरं जात आहोत.
तुम्हाला पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे, कशा प्रकारे विश्वास अ, शिंदे साहेबांनी आपल्यावर परत ठेवून दिलेली आहे?
आज मी कोरेगाव मतदारसंघामध्ये जे सिंचनाचं काम करतोय ते सिंचनाचं काम हे फार मोठं काम आहे आणि हे काम पूर्ण करण्यासाठीच पुन्हा एकदा मला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कोरेगाव मतदारसंघ हा फक्त अठ्ठावीस टक्के सिंचनाखाली होता. आज दोन पॉईंट नऊ टी एम सी पाणी वाढवून हा मतदारसंघ आता अठ्ठ्याण्णव टक्के सिंचनाखाली येतो आहे. याच्यासाठी लागणारे अडीच हजार कोटी रुपयेसुद्धा आज मंजूर केलेले आहेत. त्यामुळं फार मोठी शक्ती आज या कोरेगाव मतदारसंघाला मिळालेली आहे.
कोरेगावमध्ये आपल्यामार्फत विकास कामे मोठ्या प्रमाणात झालेली आहेत असं सगळ्याकडून सांगण्यात येत आहे. जनतेकडून पण आम्ही कौल घेतला, त्याच्यामध्ये पण सांगण्यात आलं आहे. या कामांचा आपल्याला कशा प्रकारे फायदा होईल यामध्ये?
कामं ही कधी राजकीय फायद्यासाठी करायची नसतात. कामे ही जनतेच्या सोयीसुविधेसाठी करायची असतात आणि मग ती कामं दर्जेदार कशा पद्धतीने होतील यासाठी प्रयत्न करायचे असतात. एखादं शहर बांधणं ही एक कला आणि कल्पकता असते. कोरेगाव शहर जे मी बांधतोय त्याचा एक आराखडा आपण तयार केलेला आहे. मला अभिप्रेत असणारं एक सुंदर आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं शहर बांधण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. त्यातल्या ज्या इमारती आपण पाहिल्या असतील त्या जगातल्या सगळ्यात सुंदर इमारतींपैकी त्याचे प्रोटोटाईप किंवा त्या पद्धतीचे कलाकुसर केलेले हे शहर आज आपण बांधतोय.
लाडक्या बहिणीचा आपल्याकडे अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही फार गाजलेली आहे. आप-
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही खऱ्या अर्थानं महिलांना आर्थिक स्थैर्य देणारी ही योजना आहे. याचा निश्चित उपयोग महिलांना त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी आणि फायनान्शियल इंडिपेंडन्सी होण्यासाठी होईल. या योजनेकडं आपण राज्य सरकारनं गोरगरीब सामान्य महिलांची केलेली सेवा या दृष्टीनं आपण पाहिलं पाहिजे. खरं तर आज आमचे विरोधक फेक नॅरेटिव्ह पसरवत आहेत, परंतु महिला ह्या फार हुशार आणि चाणाक्ष असतात. त्यांना माहिती आहे हे दिलं कोणी आणि ज्यांनी दिलं त्यांच्या पाठीशी साधारणपणे जनता उभी राहते. त्यामुळं निश्चित या योजनेचा फायदा आम्हाला होईल.
आपले विरोधक तुमच्यावर नेहमी टीका करताना पाहायला, प्रशासनावर दबाव तुम्ही आणत आहात अशी टीका करताना आपल्याला पाहायला मिळ- सारखं पाहायला मिळतं.
मी प्रशासनावरती दबाव माझ्या पोराला वाशी मार्केटमध्ये गाळा मिळण्यासाठी कधीच केलेला नाही. माझ्या बायकोच्या नावानं एखादं हॉटेल होण्यासाठी गोरगरीब शेतकऱ्यांचं हॉटेल माझ्या नावाने करण्यासाठी केलेलं नाही. मी प्रशासनावरती दबाव कधीही आमच्या महारवतनच्या जमीन आहेत त्या वतनाच्या जमिनी नावावरती करण्यासाठी टाकलेलं नाही. माझा जर प्रशासनावरती दबाव असेल तर सामान्य जनतेची कामं पटकन करण्यासाठी किंवा जर आपण स्वच्छ आणि शुद्ध प्रशासन देण्यासाठी कामाचा लोड जास्त पडतोय याच्यासाठी माझा दबाव असतो आणि तो दबाव नसतो, ते प्रेमाने मी त्यांच्याकडून काम करून घेण्याची ती माझी हातोटी आहे.
दादा, आपल्या मतदारसंघामध्ये अ, उत्तर कोरेगाव खटावमध्ये काही दुष्काळ भाग आहे, त्या दुष्काळ भागासाठी पुढील उपाययोजना कसे करणार आहोत पुढील अ, याच्यामध्ये?
लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झी घटापूर, जी मोदींच्या नावानं सुरू झालेली योजना, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला ही योजना आम्ही सुरू केली आणि या मुख्यमंत्र्यांच्या काळात, एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात ही पूर्णत्वास जाते. या योजनेला अडीच हजार कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी उपलब्ध करून दिला. त्यामुळे निश्चित येत्या एक दीड वर्षामध्ये संपूर्ण कोरेगाव मतदारसंघ हा शंभर टक्के दुष्काळमुक्त होईल.
मतदारसंघासाठी आता पुढील विजन आपण कशा प्रकारे ठेवलंय समोर?
आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट पूर्ण करतोय आणि त्याच्यानंतर डोक्यामध्ये आता तरुणांना रोजगार देणं हे आमचं पुढचं व्हिजन असेल व्हिजन असेल. यासाठी आपण कोरेगाव मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती कारखानदारी उभी करतोय आणि सात हजार युवकांना रोजगार द्यायचं माझं स्वप्न आहे. हा मतदारसंघ सुसंस्कृत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाला पाहिजे, यासाठी माझा आग्रह राहील.
महायुतीचं सरकार आता भविष्यात आता आपण अ, येणार कसे कशा प्रकारचे चान्सेस वाटतात आपल्याला?
महायुतीचं सरकार येणार हे काळ्या दगडावरची रेष आहे. आज एकशे सत्तरपेक्षा जास्त सीट्स घेऊन शंभर टक्के महायुतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती येणार.
मुख्यमंत्री कोण होतील यावेळेस महायुती सरकारमध्ये?
इलेक्शन झाल्यानंतर ठरवलं जाईल, परंतु आम्ही ज्या पक्षाचे आहोत आमच्या पक्षाचाच मुख्यमंत्री व्हावा निश्चित आम्हाला हे वाटणं साहजिक आहे आणि तो व्हावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना.
हे होते आपल्यासोबत अ, कोरेगाव मतदारसंघातील उमेदवार, महायुतीचे उमेदवार महेशदादा शिंदे यांनी आत्ताच खास आपल्याशी बातचीत केलेली आहे. त्या कॅमेरामॅन निलेश सोहेल मुलानी, महाराष्ट्र न्यूज, कोरेगाव, सातारा.